गर्दी दिल्यास मी नाही बघितलं पण आता सत्कार जर म्हणला ना मग तो पंचायत पक्ष जर असे रस्ते राहिले माय का वळ घ्या माझी भावके थोडीच येत मग आम्ही रोज मांदार खोरपाल जात म्हणून माहिती ओळखेल कुणी माय हा हार दे आणि पाठिंबा दिला का कुणाला नाही कोण येत आहे कोण जात आहे माझ्या मतान हे नाही मात्र मग भाजपचा येतोय एखाद्या वेळेस मग तो क शिवसेनेचा येतोय राष्ट्रवादीचा येतोय काँग्रेसचा बी येतोय महाविकास आघाडीचा येतोय मी रस्त्यानं चालत असताना येणार हा पाहुणा मग तो कुणी असतो मी पण पाहुणाच आणि ते पण पाहुणे ते सत्कार आले म्हणजे पाठिंबा दिला असं होत नाही आणि होणार बी नाही पण मग ते उमेदवार घेण्याचा प्रयत्न होतोय काय अरे दादा पहिल्यासारखं मराठीत नाही राहिले आता आता फायदे घेऊनच देत नाहीत मी घेऊन जाईन आता मराठी गाव घेऊन द्यायचे मीच घेऊन देत नाही संबंधच नाही कोणाचाच आम्हाला हे बघा तुम्हाला स्पष्ट सांगतो मग ते विषयच कट पासष्ट वर्षात त्यांनी सुद्धा काही नाही दिलं आम्हाला आणि ह्या